ओके, लातूर जिल्हा बँकेचा घोळ जो आहे तो चव्हाट्यावर आला आहे. भरती होते आणि त्या भरतीमध्ये त्यांनी वेगवेगळे नियम घातलेले आहेत, अटी घातलेल्या आहेत, शर्ती घातलेल्या आहेत आणि या सगळ्यामुळे वादांग निर्माण झालेले आहेत. शिक्षक आक्रमक झालेले आहेत, विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. काय नेमकं घडतंय त्यांच्याकडून जाणून घेऊया. या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. काय नेमकं घडलेलं आहे आणि कशासाठी तुम्ही लढा देत आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
नेमकं जे घडलेलं आहे याच्यामध्ये काय झालेलं आहे की विद्यार्थ्यांच्या ज्या पात्रता दिलेल्या आहेत त्यांनी एकवीस ते तीस वर्ष वयोगटासाठी, तर याच्यामध्ये बरेचसे उमेदवार अपात्र ठरणार आहेत. म्हणजे जेवढे जेन झीचे मुलं आहेत ते तर संपूर्ण अपात्रच ठरणार. पंचवीस वर्षापर्यंतचे मुलं याच्या पात्रतेमध्ये बसू शकत नाहीत. आता पंचवीस सव्वीस वर्षापर्यंतचे जेन झी गेले, राहिले आता सव्वीस ते तीस वाले, बरं ह्यांच्या पण अटी पात्रता होणार नाहीत. म्हणून माझी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, बरेच विद्यार्थी मला व्हॉट्सअपला म्हणा नाहीतर कॉल म्हणा करतायत आणि विचारतायत की सर याच्यामध्ये वयाची अट वाढेल का? बरं का वाढेल का? तर याच्यामध्ये बऱ्याच मुलांचं एज्युकेशन म्हणजे पो पोस्ट ग्रॅज्युएशन हे थर्ड इयरला होतं. मी हे जे बोलतोय आता ते लिपिक पदासाठी बोलतोय. आणि याच्यामध्ये तुम्ही ठेवलेले पहिल्यांदा एकवीस वर्ष वयगट, एकविसाव्या वर्षी मुलाचं होतं यू जी अंडर ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममधून झालं असेल. आता तो यू जीला त्याला साठ टक्क्याच्या वरी पण आले आपण असं समजूयात. मग आता पुढे गेला तो, त्याचं स ॲपियर झाल्यानंतर मग त्याने फॉर्म भरला, परीक्षेला बसला, त्याच्याकडे M S C I T आहे किंवा तत्सम सर्टिफिकेट असेल. ज्या वेळेस तो त्याचे डॉक्युमेंट पात्रतेला घेऊन येईल आणि इंटरव्ह्यूला बसेल त्यावेळेस दहा मार्काचे इथं त्यांच्या हातात क्वेश्चन्स आहेत. म्हणजे दहा मार्काच्या क्वेश्चन्सच्या वेळी पाच मार्काची विभाजन जी केलेली आहे, एक मौखिक परीक्षेसाठी पाच मार्क आणि डॉक्युमेंट जे एक्स्ट्राचे आहेत त्याच्यासाठी पाच मार्क.
आपण सगळ्या मुद्द्याकडे येऊया, मात्र एक एक मुद्द्यावर जाऊ द्या. जे वयाची अट करण्यात आलेली आहे, इतर जागी वेगळा क्रायटेरिया आहे आणि ह्या बँकेनं का वेगळा क्रायटेरिया केला असं वाटतं
आता ते त्यांच्या संचालक मंडळाला माहिती असेल, म्हणून तर मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये येऊन विचारतोय की संचालक मंडळांनी मला एकदा भेट द्यावी आणि मला समजून सांगावं की नक्की तुम्ही कोणत्या बेसिसवर क्रायटेरिया ठेवलेला आहे. मी ज्यावेळेस एम डी साहेबांकडे गेलो, माझ्याकडे पत्र पण आहे, मी एम डी साहेबांकडून पोच पण घेतलेली खाली आवक जावकला दिल्यानंतर, तर एम डी साहेबांनी आमच्याशी पाच ते दहा मिनिटं संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर म्हणले की आपण नाबार्डच्या गाईडलाईनप्रमाणे भरती केलेली आहे.
ना नाबार्डच्या या ज्या गाईडलाईन आहेत त्या काय सांगतात? त्या असं सांगतायत का का तीस वर्ष वय करावं मुलाचं?
हो, नाबार्डच्या गाईडलाईन्स त्यांच्या स्वतःच्या भरतीसाठी सांगतात, डी सी सीच्या भरतीसाठी काहीही सांगत नाहीत. डी सी सीच्या भरतीसाठी त्यांना स्वतःचे नियम व अटी लागू करण्याचा अधिकार दिलेला आहे. जर नाबार्डनी तुम्हाला गाईडलाईन सांगितल्या असत्या तर नाबार्डने आपली जशी लातूरसाठी डी सी सी बँक आहे त्याच प्रकारे पुण्यासाठी पण डी सी सी बँक आहे, मग नाबार्डनी त्या बँकेला का नाही नियम अटीला घालून दिल्या? त्या बँकेने पर्सेंटेज पन्नास टक्के केले, शिपाई पद असू, लिपिक पद असू, नाही तर मग तुमची ड्रायव्हर चालकसाठी असेल.
आणि त्या बँकेला त्यांनी नियम दिले नाही, ह्या बँकेला नियम दिले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, वय वर्ष एकवीस आणि अडतीस त्यांना दिलं, मग आपल्या बँकेला असं का दिलं की वय वर्ष एकवीस ते वय वर्ष तीस?
या मागं काय डाव असू शकतो असं वाटतंय तुम्हाला हे सगळं घडण्यामागं?
डाव काही नसू शकतोय, परंतु याच्यामध्ये संचालकांची जी त्रुटी झालेली आहे की आपण जर साठ टक्क्याच्या वरचे घेतले आणि तरुण पिढी जर घेतली तर आपल्याला जास्त ऍक्टिव्ह मिळेल, हा त्यांचा विचार. परंतु मी वारंवार हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की बारावीचे टक्के आणि ग्रॅज्युएशनचे टक्के विद्यार्थ्याची पात्रता दर्शवत नाही. विद्यार्थ्याची पात्रता
बरं, आता त्याच्याकडे येऊ आपण. आता तुम्ही सांगताय की गुणांचं, गुणाबद्दल काय केलंय, काय क्रायटेरिया ठेवलाय आणि काय असायला हवा होता?
चाळीस टक्के गुणांचा क्रायटेरिया आपल्या लातूर सारख्या ठिकाणी असायला हवा होता, कारण पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जाते, त्यांनी पन्नास टक्के ठेवलेला आहे. आपला मागासलेला भाग थोडासा म्हणजे अजून तेवढं शिक्षण,
नाही नाही आपलं लातूर बी माहेर घरच आहे की शिक्षणाचं.
हो माहेरघर आहे ते सायन्स मधल्या क्लासेससाठी संपूर्ण. अजून आर्टचे, कॉमर्सचे जे मुलं या जॉबसाठी अप्लाय करणार त्या मुलांचा विचार करा ना. मुलं खेडेगावातून तीन दीड दीड तास एक एक तास धक्के खात इथपर्यंत येणार, ते अभ्यास करणार. बरं, काही मुलांचं सायन्स असतं, सायन्सवाल्या मुलाला पडले पन्नास टक्के, कॉमर्समधल्या मराठी मीडियमला पडले सत्तर टक्के, कॉमर्समधल्या इंग्लिश मीडियमच्या पोराला पडले पा पंचावन्न टक्के. मग याच्यातला हुशार कोण?
बरं, या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे असं वाटतंय तुम्हाला? कुण केलं हे सगळं?
हे कुणी केलं हे माहिती नाही.
नाही नाही तुमचे व्हिडिओ यायले तर बाहेर, त्या व्हिडिओ मध्ये सांगायला सांगा की काय सांगायचं.
मी आता हो व्हिडिओ येत आहेत, व्हिडिओमध्ये मी व्हिडिओमध्ये काय मागणी करतोय, संचालक मंडळांकडून झालेली चुकी आणि संचालक मंडळांना मी अशी विनंती करतोय की मला चेअरमन साहेबांना भेटायचंय. मी एकदा चेअरमन साहेबांना भेटलो नाही तर कोणताही असा व्यक्ती ज्याला कायद्याचं तत्सम नॉलेज आहे त्याला भेटायचे. जर तुम्ही भेटू दिला नाहीत तर सोमवारपासून आमची ही प्रक्रिया, ही फाईल जी बनवलेली आहे ही अशीच बनवलेली नाही. कुठल्या ठिकाणी जाऊन कोणत्या गोष्टी होतात, मी स्वतः कॉमर्सला बारा वर्ष झालं शिकवतोय. कॉमर्समध्ये cooperative society act nineteen sixty काय सांगतो, त्याचा रूल काय सांगतो. आम्ही त्यांच्याकडे जाण्याचं कारण एवढं होतं की ते आमचे आहेत, ते आमचं म्हणणं ऐकतील, विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकतील.
अनेक जण त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या भेटी झाल्यात, त्याच्यात काय त्यांना सांगण्यात आलं का? भेटी झाल्यात कुणाच्या?
नाही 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 माझ्या काही मुलांच्या झाल्या असतील माझ्या परस्पर ते मला माहिती नाही, परंतु जेवढ्या मुलांचे कॉल आले, आता कालही काही भिशे सर मुलींना घेऊन गेलते, परंतु त्यांची तिथं भेट होऊ दिली नाही.
कुणाची भेट घ्यायची आणि कुणाची भेट?
देशमुख साहेबांची भेट म्हणजे अमित देशमुख साहेबांची भेट होऊ दिली नाही, तिथंही त्यांना पीएनी माघारी पाठवलं. मी स्वतः गेलतो तर पीएनी मला तिथं भेटू दिलं नाही मुद्दा पाहून. म्हणजे इथं असं चहापेक्षा किटली गरम झाली. देशमुख साहेब ऐकतात,
कोण चहा, बर कोण चहा आणि कोण किटली मग?
आता साहेब म्हणजे चहा झाले आणि किटली म्हणजे पीए झाले. देशमुख साहेब आम्हाला एक माहिती आहे की लातूरचं सगळं हित जपणारे देशमुख साहेब आहेत. धीरज भैयाही ऐकतील, अमित भैयाही ऐकतील. त्यासोबत आम्ही आता दिलीपराव देशमुख साहेबांकडे गेलो नाही, पण त्यांच्याकडे जरी गेलो, मी पीए ला फोन केला त्यावेळेस ते मुंबईला होते.
परंतु आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते ऐकतील, पण आम्हाला एकही पीए तिथपर्यंत जाऊ देत नाही. नक्की याच्यामध्ये पीएनची शाळा आहे तरी काय? कारण आम्ही जे नियम व अटी आहेत ते कायद्याला धरून मागतोय. ठीक आहे, तुम्ही आम्हाला एवढं सांगा की या या कायद्याप्रमाणे ना आम्ही या या रूलनुसार आम्ही हे भरती लागू करतोय.
तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं नाबार्डचे त्यांनी नियम वापरलेत, हे वापरणं त्यांना बंधनकारक आहे का उगाच वापरले?
ना नाही नाही मी तुम्हाला काय सांगितलं, R B banking regulation act banking regulation act जो आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्याच्यामध्ये कलम पस्तीस सब सेक्शन म्हणजे section thirty five sub section eight, त्याच्यात अपेक्स बँक शेतकऱ्यांची अपेक्स म्हणजे आता नाबार्डचा उद्देश काय, शेतकऱ्यांसाठी चालवली जाते. डीसीसी बँकेचं सगळ्यात मेन प्रायमरी मोटिव्ह काय असतं त्याच्यामध्ये की आम्ही शेतकऱ्यांच्या हिताचे धोरणं राबवू. मग शेतकऱ्यांच्या हितासाठी दोन्ही बँका काम करतात.
मग ही मुलं बी शेतकऱ्याचेच आहेत ना, हे सगळे जे येणारे म्हणता तुम्ही, ती मुलं बी शेतकऱ्याचे.
हो, मग माझंही तेच म्हणणं आहे. मला एवढा मला एवढा मुद्दा कंप्लीट करू द्या, मग मी तुम्हाला सांगतो. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करतात तर नाबार्डला पकडलं जातं अपेक्स बँक म्हणजे शिखर बँक. जसं आरबीआय सगळ्या बँकांची बँक, तसं नाबार्ड ही शेतकऱ्यांसाठी चालणाऱ्या बँकांची बँक म्हणून पकडलं गेलं. मग नाबार्ड ह्यांच्यावरती लक्ष ठेवणार की बाबा हे भरती ट्रान्सपरंटली करतायत का, हे सगळं व्यवस्थित कारभार चालवतायत का, नाहीतर त्याच्या अंतर्गत नाबार्ड कुठेही हस्तक्षेप करत नाही. कोऑपरेटिव्ह सोसायटीला महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट एकोणीसशे साठ आणि त्याचे रूल एकोणीसशे एकसष्ट ह्याच्या अधीन राहून काम करावं लागतं. अजून याच्यापेक्षा डिटेल कायद्याचं काय सांगू?
बरं, हे सगळे नियम तुम्ही त्या ज्या व्यक्तीला किंवा ज्या अधिकारी आहेत त्यांना हे सांगितलेत का, आणि त्यावेळी त्यांचं उत्तर काय आलं मग?
आम्ही सर्व नियम हे त्यांना सांगायचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं नाही, म्हणून आम्ही त्यांच्याकडे एक विनंती केली की आम्हाला एकतर आम्ही जे म्हणतोय ते समजून घेणाऱ्या माणसाकडे बसवा, आणि तो जर व्यक्ती समजून घेत असेल आणि आम्हाला समजून सांगत असेल की बाबा आम्ही हे सर्व नियम आम्ही पूर्ण कायद्याच्या हिशोबाने घेतलेले आहेत, ऐका ना फक्त, तर आम्ही कायद्याच्या परिणामाने घेतलेले आहेत, तर मी त्यांच्याकडे एकही मागणी मागणार नाही.
बरं, ते हॉल तिकीट
तुमचा एकवीस ते तीसचा क्रायटेरिया लागू करा आणि त्यासोबत तुम्ही साठ टक्के नाही ऐंशी टक्के म्हणा, मी परत मध्ये पडणार नाही, एकही व्हिडिओ इथे येऊन काढणार नाही.
नाही नाही बरं ऐका, तुम्ही एक हॉल तिकीट संदर्भातला एक व्हिडिओ, त्याच्यात काय सांगायचं होतं तुम्हाला?
नाही नाही ते हॉल तिकीट म्हणजे कसं आहे, ते जास्त महत्त्वाचा मुद्दा नाही आहे, परंतु पुणे डीसीसी बँक काय करते की विद्यार्थ्यांना काही जरी नोटिफिकेशन असतील तर ते आता इलेक्शन आलं तर इलेक्शन पिरियडमध्ये राजकारणी त्यांचे मेसेजेस पाठवतात, व्हॉट्सअपला वेगवेगळे फोटोज पाठवतात, म्हणजे इथं त्यांचं नेट चालतं.
हॉल तिकीटचा एक व्हिडिओ.
परंतु ज्यावेळेस विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट येतील किंवा विद्यार्थ्यांना पात्रता यादी द्यायची त्यावेळेस विद्यार्थ्यांनी स्वतःहून संकेतस्थळावर जाऊन पहा, जर आमच्याकडे ती फॅसिलिटी नसेल तर तिथं काही तांत्रिक अडचणी आल्या तर मग ह्या गोष्टीत तुम्हाला हॉल तिकीटची लिंक आपण नाही, लिंक जरी नाही पाठवली, कमीत कमी नोटिफिकेशन पाठवलं तुम्ही विद्यार्थ्यांना की बाबा आपल्या या या संकेतस्थळावरती हॉल तिकीट अवेलेबल झालेले, तिथून तुम्ही डाउनलोड करा, तर विद्यार्थ्यांना सोपं जाईल ना. काही विद्यार्थ्यांना समजणार कसं की कधी हॉल तिकीट आलेत काय, तर एकमेकांच्या चौकस बुद्धीवरूनच बघत बसा, रोज विद्यार्थ्याला जाऊन साईट चेक करावं लागेल.
म्हणून हा मुद्दा मी तिथं उचलला होता.
बरं, आणखीन काय मुद्दे तुम्हाला वाटते की यामध्ये या त्रुटी, या जाहिरात किती, या जाहिरात जी निघालेली आहे बँकेकडून, लातूर बँकेकडून, किती त्रुटी आणि किती चुका आहेत असं वाटतंय तुम्हाला?
याच्यामध्ये जर आपण त्रुटी काढायला गेलो तर संपूर्ण जवळपास दीड ते दोन तासाचा व्हिडिओ होईल. म्हणून मी काय म्हणतोय, मला डी सी सी बँकेच्या संचालक मंडळाकडे आता जाण्यात इंटरेस्ट राहिलेला नाही, एम डी साहेबांकडे पण जाण्यात इंटरेस्ट राहिलेला नाही. मला धीरज भैयांनाच भेटून मला माझे मुद्दे मांडायचे आहेत. ज्या वेळेस धीरज भैया म्हणतील की सोमनाथ सर हे तुमचं चुकीचं आहे, मी त्यावेळेस ह्या विषयामध्ये हात घालणार नाही. फक्त धीरज भैयांनी एक सांगावं की हे कोणत्या नियमात आणि कोणत्या अटीत बसून केलंय.
बरं, आता ते ते विचारायचंय, ही सगळी बँक शेतकऱ्यांची बँक म्हणली जाते, मग शेतकऱ्यांच्या मुलांसाठी या अशा पद्धतीच्या अटी का टाकल्या असं तुम्हाला वाटतंय?
हो मांडली जाते. आता मी तेच विचारतोय ना पहिल्या व्हिडिओ पासून, शेतकऱ्यांसाठी का काम करणारी बँक जर शेतकऱ्यांच्या पोरांना समजून घेत नसल तर ह्या बँकेचा शेतकऱ्यांच्या पोरांना फायदा कसा होणार? म्हणून तर मी म्हणतोय मला धीरज भैयाला भेटू होतं. धीरज भैयांनी जर ही अट शिथिल केली, वय वर्ष साठचं पन्ना सॉरी वय वर्ष तीसचं पस्तीस वर नेलं आणि साठ टक्क्याची अट पस पन्नास टक्क्यावर आणली, तर मी स्वतः धीरज भैयाला इथं खांद्यावर घेऊन नाचायला तयार आहे. एवढ्या मुलांमध्ये प्रॉब्लेम आहेत. माझं काय म्हणणं, एम डी साहेब आम्हाला काय म्हणले, साठ टक्क्याच्या वरचे मुलं क्वालिटी असतात, मग एकोणसाठ पॉईंट साठ टक्के म्हणजे fifty nine point six zero percent घेतलेला मुलगा पॉईंट झिरो फोर पर्सेंटसाठी अपियर नाही, म्हणजे त्याच्यात क्वालिटी नाही आहे का? सिमिलर पॅटर्न तुम्ही काय लॉजिक लावता हा तर आम्हाला पॅटर्न सांगा.
परत परत एकदा तुमचं नाव सांगा.
सोमनाथ गलांडे. बरं, त्याच्यानंतर पन्नास टक्के करा म्हटल्यानंतर एम डी साहेब म्हणले आम्हाला, मग एकोणपन्नास टक्क्यावाल्यांनी काय करावं?
शेवटचा मुद्दा
आता उत्तर तसं जर डिबेट करायची म्हणलं तर इन्फानाईट डिबेट चालत राहील, पण मुलांचा मुद्दा निघणार नाही याच्यावरती. माझं मत एकच आहे, मुलांना याच्यातून काही ना काहीतरी नियोजन, काहीतरी याच्यातून मार्ग काढा, आणि ही मार्ग फक्त धीरज भैयाच काढतील. जर नाही निघाला, ह्यांनी आम्हाला जर तिकडं जाऊ दिलं नाही, धीरज भैयांची भेट घेऊ दिली नाही, सकाळपासून धीरज भैयांच्या दोन्ही पी एनला फोन केलाय, एक म्हणतोय मी पुण्याला आहे, एक म्हणतो मी बाहेर गावी आलोय, सर भेटू शकत नाही, तुम्हाला सोमवारी आल्यानंतर त्या व्यक्तीपाशी बसवतो.
निघू शकतो.
परंतु मी एक नम्र विनंती करू शकतो, माझ्याकडं संपूर्ण फाईल तयार आहे, ही कुठला कागद कुठल्या डिपार्टमेंटला दिल्यावर आम्हाला पारदर्शकता मिळू शकते, तर हे आम्हाला माहिती आहे.
हे होते प्राध्यापक सोमनाथ गलांडे सर, यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं हे सगळी ॲड आलेली आहे आणि ॲडमध्ये काय काय त्रुटी आहेत, त्रुटी दूर होऊ शकतात, मात्र जे कॅपेबल माणसं आहेत त्यांनी येऊन या या गोष्टीची उत्तरं दिली पाहिजेत. विद्यार्थी आक्रमक आहेत, प्राध्यापक आक्रमक आहेत, त्यामुळं जिल्हा बँक ज्या पद्धतीनं ही जाहिरात आलेली आहे त्याच्यातल्या त्रुटी आहेत हे दूर करते का ते पाहणं महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांची बँक म्हणून याकडे ओळखलं जातं. शेतकऱ्यांची जर बँक असेल तर शेतकऱ्यांच्या मुलांना अशा जाचक पद्धतीच्या अटी का, असा अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळं जे मुख्य लोक आहेत त्याचं हे उत्तर देताल का, शंकांचं निरसन होणार का आणि या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा एकदा गती येणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद.